काय घटना आहे अशी घटना घडली आम्ही सपोरच्या पाय थांबतो आमचं आपलंच घर आहे तर ते मुलगी आमची तिथं असे थांबले होते वाळूच्या ढिगावर खेळत होते ह्यांना मी जेवाय विवाया केलं जेवण दिलं आणि मी गेले आपली शेतावर निघून आणि ती पोरगी असे खेळायला लागली माझी सोन आणि ती भाशी ती अशी घरात स्वयंपाक करत होते तर ती कॉन्टरला ती आली तर ती पोरगी तिकून रडत आली म्हणते आई नाही मम्मी म्हणते अगं त्या पोलीस काकाने आहे ना मला अशी बाजूला नेले आणि माझे चड्डीत हातबीत घातला हां आणि ती परढत आली घाबरली पक्की हां मग माझ्या मुलग्याने मला फोन केला तर मी पळत आले घरी घरी आले म्हणते बाबा काय आलं रे तर म्हणतो आई तिला आहे ना म्हणतो बघ ह्या भाड खावाने बघ म्हणतो काय केलं आई तू सांगते ह्याला मुसकड म्हणतो मला म्हणतो तर मी म्हणले थांबा बाबा काय त्याच्या आधी जाऊ नका जरा आपला तात्या म्हणजे हा माझा आहे म्हणजे बाबा त्याचा मला विचार घेऊ दे मग त्याला काय करायचं ते करू नाही तर याला आपण पोलीस कंप्लेंटी करू आणि तिथं जाऊ मग साहेबांना बोलावला आम्ही तो मेन साहेब आलं तर म्हणलं आजी काय काय झालं तर मी हेच सांगितलं त्यांना खरं खरं की म्हणले बाबा असं असं यांनी केलं की माझी पोरगी खेळायला गेली आणि खेळता खेळता म्हणले यांनी बाजूला नेऊन तिची असं छेड काढली हां आणि तुम्ही कायद्याने जर असं करत असल तर आम्ही कायदा मागायचा कोणाकर सांगा ना हां आज तुम्ही कायदावाले लोक आहेत ना मग आम्ही हातपाच राहायचं कोणाको ते सांगा ना मला तुम्ही हां हां मग आता आमची मागणी एवढीच आहे की त्याला आहे ना शिक्षा मात्र झाली पाहिजे आमची एवढीच मागणी आहे त्याला हा का आता आमचं एकलंच घर पडतं साहेबांना पण किलो आमच्या दरवाज्यांना दरवाजा ना नाही खिडक्या नाही माझ्या घराला आणि एकलं आई राना रानात मी राहते हा उद्या काय कोणी येऊन करायचं मग त्याला काय आणि फुल पिलेला माणूस पक्का पिलेला हा आणि तुम्ही कायद्यावालीच लोक तुमची खाकी चढून उपयोगच काय त्यांचा सांगा लागे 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 लागे। ना मला तुम्ही आता तुम्ही खाकी चढून तुम्ही बाकी करायला लागला लोकांची गरिबाची छेड काढायला लागल ती पण चिमुकल्या पोरीची हा मग काय करायचं आम्ही सांगा ना त्याला मग याला आम्हाला कायदा न्याय भेटला पाहिजे का नको सांगा ना मला एवढंच आमचं म्हणणे बाकी काय नाही आमचं म्हणणे हा बाकी कर्मचारी आपण एक दिवसाकरता बंदोबस्ताकरता बोलण्यात आलं होतं खाल्लं पंचवीस डिसेंबर होता नाताळदा होता मग एक्स्ट्रा बंदोबस्त बाहेरनं बोलण्यात आला होता त्यापैकी हे कर्मचारी आलेले आहेत आणि यांना विसापूरच्या पायथ्याखाली आपण बंदोबस्त दिला होता की त्या ठिकाणी गर्दी वगैरे होते म्हणून आणि त्या ठिकाणी असे अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर एका मुलीला सेक्शुअल असल्ट झाल्याचा से तक्रार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो त्याला ताब्यात घेतलं त्याची मेडिकल तपासणी केली फिर्यादीची त्याप्रमाणे फिर्याद घेण्यात आलेली आहे जी व्हिक्टीम मुलगी आहे ती तिला पण काही प्रश्न विचारत आले तिने त्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये बी एन एस सेक्शन्स अप्लाय करण्यात आलेले आहेत सेरे सेव्ह सिक्स्टी फोर सिक्स सेवन्टी फोर सिक्स्टी फाय टू बी एन एस आणि त्याच्याबरोबरच पोक्सो सेक्शन सगळे अप्लाय करण्यात आलेले आहेत त्याचबरोबर आपण ॲट्रॉसिटी ॲक्ट पण हा पण त्याला अप्लाय केलेला आहे आरोपीला तर जो पोलीस कर्मचारी आहे डिलेक्ट पण कर्मचारी त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्याच्या पण तो दारू पिला होता किंवा कसं या अनुषंगाने चाचणी पण करण्यात आलेली असून त्याला आज न्यायालयामध्ये आपण हजर करत आहोत या अनुषंगाने असं काही प्रकार पूर्वीचा आहे काय किंवा त्याची हिस्ट्री किंवा याच्या मागं काय आणि इंटेन्शन्स वगैरे क्लिअर करण्यासाठी आपण त्याचा रिमांड घेत आहोत तो दारू पिलेला होता का नक्की त्याची मेडिकल करण्यात आलेली आहे आणि तो असंबद्ध वगैरे होता असं त्याच्या रिपोर्ट्समध्ये आहेत आणि आपण त्याचं ब्लड वगैरे येऊन फॉरेस्टिकला परत पाठवणार आहोत की त्याचं पर्सेंटेज वगैरे काही आहे का त्यामध्ये सर आपण रेग्युलर पोलीस स्टेशनचे नाही आहेत ते त्यांना आपण बंदोबस्त करता जे आपण बाहेर नाही फोर्स बोलवतो लोणाळा मुख्यालयातून त्या तिकडनं तो आलेला होता आ, सर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलेला आहे त्याची प्रोसेस चालू आहे यापुढची मोठी स्टेप्स करण्यात येईल त्यामुळे जसे याच्या बाबी निष्पन्न होतील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल आणि अशा प्रकारचं कधीच होऊ नये या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे प्रिव्हेंटिव्ह स्टेप्स मेजर पनिशमेंट असे होत राहतील खूप ठीक आहे तिची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे अजूनही आपण त्यांना सी डब्ल्यू सी समोर हजर करणार आहोत सर आमचं त्यांच्यावर कायम काउन्सिलिंग रेपो आहे चर्चा आहे डिस्कशन आहे चांगले रिलेशन्स पण आहेत आणि आम्ही याबद्दल नेहमीच सतत आम्ही पब्लिक पी आर शिवाय आणि एचआरशिवाय आमचं पोलिस सोर्सिंग नाही पोलिस पोलिसिंग अ पॉलिसिंग आमचे कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर चांगले संबंध प्रस्थापित करण्यासाठी लोकांबरोबर राहण्यासाठी आमचे प्रयत्न असणारच आहेत हो याचं गांभीर्य पण माननीय पोलीस अधीक्षक सो देशमुख सर आमचे या ठिकाणी रात्रभर या ठिकाणी येतो होते स्पॉट व्हिजिट केलेले आहेत प्रत्यक्ष त्यांच्याशी बोललेले आहेत चर्चा केलेल्या आहेत त्यांनी या गुन्ह्याची असटे आणि सगळी माहिती जाणून घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांच्या स्तरावर सुद्धा संदर्भात कारवाई होत आहे